नमस्कार, मी सुप्रिया दिनेश रेडकर, राहणार सावंतवाडी, कोकणातली आहे. इकडे माझ्या छातीत जरा भरल्यासारखं व्हायला लागलं, दुखायला लागलं, म्हणून मी कोल्हापूरला डॉक्टरकडे आले. तर त्यांनी माझी एन्जिओग्राफी केली. एन्जिओग्राफीमध्ये मला 90% एक ब्लॉक, 2-3 ब्लॉक सांगितले, अजून 40-60% वगैरे. तर त्यांनी ताबडतोब मला एन्जिओप्लास्टीचा सल्ला दिला. पण आम्ही त्या तयारीने आलो नव्हतो, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आम्ही नंतर येऊ म्हणून. आणि मग आम्ही, माझी एक मैत्रीण आहे इथेच काटे म्हणून, तिच्याकडे आम्ही गेलो. तर तिनं मला सांगितलं की अजून तू एक सल्ला घेऊन बघ, माधवबाग इथे ताराबाई पार्कला माधवबाग सेंटर आहे, तिथे डॉक्टर विजय बांगर म्हणून आहेत, त्यांचा एक सल्ला घे म्हणून. म्हणून मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी तिथे आले. त्यांना विचारलं की काय नेमकं मी काय करू शकते का या ह्याच्यावर, ब्लॉकवर. तर त्यांनी सांगितलं तुम्ही काही घाबरू नका, असे पेशंट आमच्याकडे खूप येतात आणि बरे पण होऊन गेलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच बरे होऊ शकता जर आम्ही सांगितलेली सगळी ट्रीटमेंट व्यवस्थित तुम्ही केली, फॉलोअप व्यवस्थित घेतला तर व्यवस्थित होऊ शकता. त्याप्रमाणे मी त्यांच्या अंडर राहिले. विजय बांगर डॉक्टर यांनी मला पूर्ण, म्हणजे मी एवढी घाबरलेली होती त्यावेळेला, पण त्यांनी मला इतकं समजावून सांगितलं की माझी भीती कुठच्या कुठे निघून गेली. आणि मी व्यवस्थित त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळी ट्रीटमेंट, त्यांनी सांगितल्याप्रमाणे डायट सगळं व्यवस्थित फॉलोअप केलं. आणि 21 जूनला मी इथे आले होते. 21 जुलैला बरोबर एक महिन्यामध्ये माझं वजन, 21 जूनला माझं वजन होतं साधारण 69 किलो, 70च्या आसपास. आणि मी 21 जूनला ज्यावेळी, जुलैला ज्यावेळी मी इथे आले त्यावेळेला माझं वजन 8 किलोने कमी झालेलं होतं. जवळजवळ मी 60च्या आसपास आले होते. तर अशा पद्धतीनं म्हणजे वजनामुळे माझी जास्त मला त्रास होत होता हे त्यांनी आधी पटवून दिलं. आणि ब्लॉकेज माझा कोलेस्ट्रॉलमुळे आहे, गुठळी झाली नव्हती, कोलेस्ट्रॉलमुळे आहे. त्यामुळे कोलेस्ट्रॉल तुझा कमी केला तर तू व्यवस्थित पूर्ण बरी होऊ शकतेस याची मला खात्री दिली. त्याप्रमाणे मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट सगळी केली. डाएटमध्ये खूपच डाएट एकदम स्ट्रिक्टली त्यांचं डाएट घेतलं आणि त्याप्रमाणे मी आज बरोबर 60 किलोवर आहे. मला काहीही त्रास होत नाही आहे. छाती दुखणं बंद झालेलं आहे. मला असं धरल्यासारखं होतं, जडपणा यायचा छातीवर, तो पूर्णपणे कमी झालेला आहे. आणि आज मी 200 पायऱ्या चढते, उतरते, सूर्यनमस्कार 12 घालते, धावते, पळते, जेवढं चालायला सांगितलं आहे पाऊण तास तेवढं चालते, पण मला काहीही कसलाही त्रास होत नाही. आणि मी ऑपरेशनपासून माझी सुटका झालेली आहे यातून. त्यामुळे मी त्यांचे खूप आभार मानते. तसेच मुद्दाम सांगण्याची गोष्ट म्हणजे ह्या केंद्रामध्ये कोल्हापूरमध्ये हा जो स्टाफ आहे तो इतका चांगला आहे की त्यांनी अगदी मला घरगुती ट्रीटमेंट दिली. म्हणजे मी पेशंट आहे असं मला कधीच वाटलं नाही. त्यांनी अगदीच व्यवस्थित त्यांनी आपली आपली कामं व्यवस्थित हे केलेली आहेत आणि समजावून सांगितलं आहे प्रत्येकाने. मॉलिश तर इतकं चांगलं असतं ना की त्या मॉलिशने आपण अर्ध अधिक बरे होतो असं आपल्याला वाटतं. त्याप्रमाणेच दुसरी गोष्ट, इथे डाएटच्या संदर्भात इतका व्यवस्थित सल्ला दिला जातो. पुन्हा फॉलोअप दररोज घेतला जातो त्यांनी, म्हणजे आपण काय खातोय काय नाही, घरी जरी बसलो तरी त्यांचे फोन असतात. म्हणजे शेवटी आपल्याला आपल्या जीवाची काळजी त्यांना किती आहे हे आपल्याला समजून येतं. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला सगळ्यांना जे कोण पेशंट असतील त्यांना आवाहन करतो की नक्कीच तुम्ही माधवबागच्या ताराबाई पार्कला अवश्य या डॉक्टर विजय बांगरना भेटा. ते तुमचे या हृदयरोगातून नक्कीच मुक्तता करतील. नमस्कार.